हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघू शकता आपली नित्यपूजा जी आहे ती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. छानशी अशी फुलांची आरास देखील या ठिकाणी आपण करून घेतलेली आहे आणि खूप सुंदर असं देवघर जे आहे ते आपण फुलांनी सजून घेतलेलं आहे. तर आजच्या या संकष्ट चतुर्थीनिमित्त काय स्पेशल असणार आहे, तर कोणता पदार्थ आज आपण बनवणार आहोत, तर नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण घेतलेला आहे दुधी भोपळा आणि आज आपण बाप्पांसाठी बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा हलवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आजची ही recipe असणार आहे. खूप स्पेशल अशी ही आजची recipe आपण आज बनवणार आहोत आणि नैवेद्यासाठी स्पेशल असा हा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी साहित्य बघू शकता या ठिकाणी आपण काय काय घेतलेलं आहे. दुधी भोपळा घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहे, सहा ते सात बदाम घेतलेले आहेत, अर्धी वाटी साखर, एक वाटी या ठिकाणी गाईचं दूध घेतलेलं आहे. त्या त्याच पद्धतीमध्ये आपण बेदाणेसुद्धा या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तर आवडीनुसार ड्रायफ्रूट जे आहेत ते या ठिकाणी आपण घेऊ शकतो आणि साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर नक्की चेक करा. तर खूप सुंदर अशी ही आजची recipe असणार आहे. तर बघू शकता अगदी साध्या सोपं साहित्य जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. कमीत कमी साहित्यामध्ये अगदी सुंदर अशी ही आजची recipe जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बदाम घेतलेले आहेत, ते ते बघू शकता सहा ते सात बदाम घेतलेले आहेत आणि बदामाचे या ठिकाणी आपण पातळ असे काप करून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये हे बदामाचे काप जे आहे ते या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर आवडीनुसार जे ड्रायफ्रूट जे आहे ते या ठिकाणी आपण वापरू शकता, पण आपण आज या आजच्या स्पेशल अशा रेसिपीमध्ये फक्त बदाम आणि बेदाणे जे आहेत ते आपण फक्त या ठिकाणी वापरणार आहोत. तर बघू शकता बदामाचे पातळ असे काप जे आहेत ते आपण या ठिकाणी करून घेतलेले आहेत. तर हे सर्व जे काप आहेत तर एका बाउलमध्ये जे आहेत ते आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण पुढची तयारी जी आहे ती या ठिकाणी करून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता एक दुधी भोपळा घेतलेला आहे. तर सर्वात आधी भोपळा जो आहे तो या ठिकाणी आपण स्वच्छ असं धुवून घ्यायचा आहे. तर दुधी जो आहे तो या ठिकाणी आपण स्वच्छ असा धुवून घेतल्यानंतर त्याचे फोडी जे आहे ते या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. तर स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि बघू शकता या ठिकाणी चार तुकडे जे आहेत ते या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. अगदी या पद्धतीमध्ये फोडी जे आहे, तुकडे जे आहेत त्या ठिकाणी करून घ्यायचे आहे. तर बघू शकता दुधीचा देठाकडचा भाग आणि खालचा जो भाग असतो तो या ठिकाणी आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पिलरने जे आहे ती वरची साल जी आहे ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता वरची जी साल असते ग्रीन कलरची ती या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि नंतर एक एक करून सर्व दुधी जे आहेत ते आपल्याला पिलरने जे आहे ते आपण साली जे आहे त्या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये ही recipe जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. खूप सुंदर चवीला खूप अप्रतिम असा हलवा जो आहे तो आज या ठिकाणी आपण बनवणार आहोत. तर बघू शकता छान अशी साल जी आहे ती आपण काढून घेतलेली आहे आणि एक एक करून सर्व साली ज्या आहेत त्या ठिकाणी आपण काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ह्याच्या फोडी ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. तर उभे काप जे आहे ते या ठिकाणी आपण करून घेतलेले आहेत. आणि बघू शकता वरचा जो बियांचा भाग आहे अगदी थोडं थोडा जो वरचा जो भाग असतो बियांचा, ज्यामध्ये बिया असतात त्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर बघू शकता एका फोडीच्या आपण चार फोडी केलेल्या आहेत आणि आतला गर असतो जो बियांचा भाग असतो तो या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीमध्ये हे दुधी जे आहे ते आपल्याला फोडी ज्या आहेत, ज्या कापा ज्या आहेत त्या ठिकाणी आपण करून घे घेणार आहोत. तर बघू शकता बी जी आहे ती या ठिकाणी काढून घेतलेली आहे आणि वरचा भाग जो आहे तो फक्त यासाठी आपण हलव्यासाठी जो आहे तो वापरणार आहोत. छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, बिया देखील या ठिकाणी आपण काढून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण करणार आहोत दुधी जो आहे तो या ठिकाणी किसून घेणार आहोत. तर बघू शकता किसणी घेतलेली आहे. तीन प्रकारच्या या ठिकाणी आपल्याला साईज जे आहे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर मीडियम साईजमध्ये दुधी जो आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर बघू शकता या ठिकाणी आवडीनुसार शेप जो आहे तो या ठिकाणी आपण देऊ शकता. जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये करायचा असेल तसं केला तरी देखील चालेल किंवा लहान अगदी लहान साईजमध्ये किंवा मीडियम साईजमध्ये केला तरी देखील चालेल. पण या ठिकाणी आपण मीडियम साईज जी आहे ती या ठिकाणी आपण वापरणार आहोत आणि दुधी जो आहे तो या ठिकाणी आपण किसून घेणार आहोत. तर बघू शकता पातळ अशी किस जो आहे तो या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामधलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे. दुधीमध्ये असणारं एक्स्ट्रा वॉटर जे असतं, जो पाण्याचा अंश जो असतो यामध्ये तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तो हलव्यासाठी जो आहे तो आपल्याला वापरायचा नाही आहे. जितकं शक्य होईल तितकं घट्टसर हे पिळून घ्यायचं आहे आणि याच्यातलं जितकं शक्य होईल तितकं पाणी जे आहे ते या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता दोन्ही हाताने जितकं शक्य होईल तितकं आपण हे घट्टसर असं पिळून घेतलेलं आहे आणि पाण्याचा अंश जो आहे तो या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर दुधी भो दुधी भोपळ्याचा हलवा बनवताना या ठिकाणी तुम्ही खव्याचा देखील वापर करू शकता. तर आपण खवा न वापरता आजचा हा हलवा जो आहे तो बनवणार आहोत. तर बघू शकता संपूर्णपणे पाणी जे आहे त्या या ठिकाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि दुधीचा किससुद्धा या ठिकाणी आपण सेपरेट करून घेतलेला आहे. आणि आता आपण हलवा बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये दोन टेबलस्पून या ठिकाणी गाईचं तूप घेतलेलं आहे. आणि बघू शकता तूप छान असं गरम झालं, हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तर यामध्ये आपण बदामाचे काप करून घेतलेले ते हलकेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन सेकंदासाठी मध्यम गॅसवरती भाजून घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये जे आहे ते पुन्हा हे आपण काढून घेणार आहोत. आणि त्याचमध्ये आपण बेदाणेसुद्धा टाकले होते. तर या या ठिकाणी आवडीनुसार ड्रायफ्रूट जे आहे ते या ठिकाणी आपण वापरू शकता. तर दुधी भोपळ्याचा किससुद्धा आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवरती हा किस जो आहे तो आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तर एक एक करून जे साहित्य आहे ते यामध्ये आपण आता टाकणार आहोत. तर सुरुवातीला जे आहे ते दोन ते तीन मिनिटांसाठी तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. छान त्याला टेक्स्चर आला पाहिजे, छान त्याची चवही लागली पाहिजे. तर त्यासाठी आधी आपण एक वाटी या ठिकाणी दूध जे आहे ते टाकलेलं आहे. तर या ठिकाणी जे आहे ते आपण गाईचं दूध घेतलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही म्हशीचं दूध वापरलं तरी देखील चालेल. तर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता वाफेवरती जी आहे ती हलवा जो आहे तो या ठिकाणी आपण शिजवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आवडीनुसार जी आहे ती साखर टाकायची आहे. तर सुरुवातीला एक वाटी आणि नंतर पाव वाटी हे दूध जे आहे ते आपण या ठिकाणी घेतलं होतं. तर नंतरचं दूध जे आहे ते साईसकट घेतलेलं, साईचा देखील या ठिकाणी आपण वापर केला होता. या ठिकाणी तुम्ही दुधी भोपळ्याचा हलवा बनवताना खवा देखील या ठिकाणी वापरू शकता, पण आज आपण खवा वापरलेला नाहीये. खवा न वापरता सुद्धा अगदी सुंदर असा हलवा जो आहे, खूप चविष्ट असा हलवा जो आहे तो आज आपण बनवणार आहोत. तर बघू शकता दूध जे टाकलेलं ते पूर्णपणे आटलं गेलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार जी आहे ती साखर टाकायची आहे. तर या ठिकाणी आपण अर्धी वाटी साखर जी आहे ती यामध्ये टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण जे आहे, सर्व साहित्य जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि तयार झालेला आहे आपला दुधी भोपळ्याचा हलवा. आणि त्यामध्ये या ठिकाणी रोस्ट केलेले बदाम आणि बेदाणे जे तुपामध्ये भाजून घेतलेले ते यामध्ये टाकलेले आहेत. यामधील पूर्णपणे दुधाचा अंश जो आहे तो कमी झालेला आहे आणि हलवा देखील या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारा दुधी भोपळ्याचा हलवा आज आपण प्रसादासाठी बनवलेला आहे. तर कशी वाटली ही आजची recipe नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये तयार झालेला आहे संकष्ट चतुर्थी स्पेशल दुधी भोपळ्याचा हलवा. तर आता आपण जो आहे तो नैवेद्य या ठिकाणी आपण दाखवून घेणार आहोत. तर पूजा देखील आपली या ठिकाणी बघू शकता संपन्न झाली होती आणि प्रसादामध्ये स्पेशल असा आपण हलवा जो आहे तो या ठिकाणी बनवलेला आहे. तर कशी वाटली ही आजची फुल recipe नक्की सांगा. Thanks for watching.